कास पठार फुलांनी बहरले आणि या बहरलेल्या कास पठारावर सगळ्याच निसर्गप्रेमींना जायचंय. तर या सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ बनवलाय. कास पठारावर नेमकं आपल्याला पोहोचायचंय कसं आणि यंदाच्या वर्षी जे नियम आणि अटी आहेत पठारावर येतानाच्या, या सगळ्याविषयी तुम्हाला माहिती या व्हिडिओमधून मी देणार आहे. कास पठार निसर्गाचा एक अद्भुत असा चमत्कार. 2012 मध्ये अगदी युनेस्कोनं देखील या आपल्या कास पठाराची नोंद ही जागतिक वारसा, वर्ल्ड हेरिटेज म्हणून केली आहे. असं हे कास पठार आपल्या सातारा जिल्ह्यात आहे. भरपूर ठिकाणाहून पर्यटक कास पठारला भेट देण्यासाठी येत असतात. यावर्षी देखील बरेच पर्यटक आले, पण यावर्षी भरपूर साऱ्या पर्यटकांचा एक प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे असा की तिथं गेल्यानंतरच त्यांना समजलं की कास पठारावरती फिरण्यासाठी आपल्याला पासची गरज आहे. तर मंडळी, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कास पठाराचं नियोजन करणार असाल, फिरण्यासाठी इथे येणार असाल, तर तुम्हाला पास रजिस्ट्रेशन करणं हे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. तर आता तुम्हाला मी सांगतो की आपल्याला कास पठारावर येण्यासाठी पास नेमका मिळवायचा आहे कसा. तर यासाठी आपल्याजवळ दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही ऑनलाईन पास रजिस्टर करू शकता, नसेल तर तुम्ही कास पठारावरती गेल्यानंतर तिथं जे काउंटर आहेत त्या काउंटरवरती जाऊन तुम्ही पास मिळवू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही जर का वीकेंडला येणार असाल तर वीकेंडमध्ये पास मिळवणं थोडंसं अवघड आहे. तर माझं रिकमेंडेशन असं असेल की तुम्ही ऑनलाईन पासच रजिस्टर करा आणि मगच तुम्ही कास पठारला भेट देण्यासाठी या. तर आता हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन नेमकं करायचं आहे कसं हे देखील मी तुम्हाला सांगतो. पासचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला यायचं आहे kaas.ind.in या वेबसाईटवरती आणि इथं आल्यानंतर आपल्याला 4 ते 5 ऑप्शन दिसतील. त्यातले आपल्याला बुकिंग या ऑप्शनवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर कास व्हिजिट रजिस्ट्रेशन हा फॉर्म आपल्याला दिसेल आणि इथं आपली संपूर्ण माहिती भरायची आहे. आणि माहिती भरताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तुम्ही जो टाइम स्लॉट चूज करणार आहे तर हा काळजीपूर्वक चूज करा. याच्यामध्ये सकाळी 7 ते 11 हा एक स्लॉट आहे, त्याच्यानंतर 11 ते 3चा एक स्लॉट आहे आणि 3 ते 6 हा एक स्लॉट आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला कधी व्हिजिट करायचं आहे तो टाइम स्लॉट तुम्ही इथं चूज करू शकता. इथं एका माणसाचं तिकीट हे 150 रुपये इतकं आहे आणि नंबर ऑफ तुमचे पर्सन असतील तेवढं तुमचं तिकीट असणार आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला मेन डिस्प्ले पेजवरती सगळी माहिती दिसेल. याच्यामध्ये एंट्री फी 150 रुपये पर पर्सन इतकी आहे आणि इथं गायडेड टूर जर तुम्हाला पाहिजे असेल तर 100 रुपये पर आवर, म्हणजे 100 रुपये एका तासाला तुम्हाला द्यावे लागतील, जो कोणी तुमच्यासोबत गाईड येईल त्याला. आणि इथं पार्किंग आणि बसची फॅसिलिटी ही आपल्याला मोफत प्रोव्हाइड करण्यात आली आहे. तुम्ही फोर व्हीलर घेऊन जी जाणार आहे किंवा तुम्ही टू व्हीलर घेऊन जाणार आहे, याचं पार्किंग कासपासून थोडंसं खाली 400 मीटरवरती वाहनतळ त्यांनी बनवलंय, तर तिथं आपल्याला गाडी पार्क करायची आहे आणि गाडी पार्क केल्यानंतर तिथून ते कास पठारापर्यंत आपल्याला बसची सेवा देखील मोफत मिळणार आहे. तर तुम्ही पार्किंगपासून ते पठारापर्यंत बसनं येऊ शकता आणि तुमचं संपूर्ण फिरून झाल्यानंतर देखील कास पठारापासून ते पार्किंगपर्यंत आपल्याला बसची अप आणि डाऊन ही सेवा मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं ऑनलाईन पास संदर्भात. आणि तुम्ही ऑफलाईन पास घेणार असाल तर प्रोसेस सेमच आहे. फक्त काय करायचं, तुम्ही कास पठारावर आल्यानंतर इथं जे काउंटर आहे ठिकठिकाणी उभे केलेले आहेत, तर तिथं त्या काउंटरवरती जाऊन तुम्हाला ऑफलाईन पास मिळवायचं आहे. रिकमेंडेशन एवढंच आहे, वीकेंडला खूप गर्दी होते इथं, त्यामुळं तुम्ही प्रीप्लॅन करून जावा कास पठारावरती. फुलं अजून 15 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबरपर्यंत असतील, अजून आपल्याजवळ 2 आठवडे आहेत, त्यामुळे प्रॉपर प्लॅन करून जावा आणि कास पठाराला भेट द्या आणि तिथल्या निसर्गाचा आनंद लुटा. आपल्यापैकी फार कमी जणांना माहिती असणार आहे की कास पठार हे नेमकं कशासाठी एवढं प्रसिद्ध आहे आणि ज्यांना माहिती नाही आहे त्यांना मी थोड्या छोट्याशा स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करतो की आपलं जे कास पठार आहे हे जैवविविधतेनं नटलेलं आहे आणि इथं वनस्पती ज्या आढळतात या वनस्पती या खूप रेअर अशा आहेत, म्हणजे फार कमी ठिकाणी या वनस्पती आपल्याला बघायला मिळतात. 850हून अधिक फुलांच्या प्रजाती आपल्या कास पठारावरती उपलब्ध आहेत आणि त्या 850 वनस्पतींमध्ये 624 प्रजाती ह्या रेड डेटा बुकमध्ये नोंदवल्या गेलेल्या आहेत. मंडळी, तुम्ही म्हणाल की रेड डेटा बुक म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला ऐकायला थोडंसं वाईट वाटेल आणि मला सांगायला देखील तुम्हाला खेद वाटतोय. तर रेड डेटा बुक म्हणजे ज्या वनस्पती या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत तर त्यांची नोंद या रेड डेटा बुकमध्ये करण्यात आलेली आहे. आणि या 624 प्रजाती ज्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत त्यातल्या 39 प्रजाती या फक्त आणि फक्त आपल्या या साताऱ्यातल्या कास पठारावरतीच आपल्याला बघायला मिळतात. तर थोडंसं हे विचार करण्यासारखं आहे आणि वाईट देखील वाटते की आपण याचं संवर्धन नेमकं का करू शकलो नाही, नेमक्या काय अडचणी होत्या. पण असो, तर ही कारणं आहेत आणि या कारणांसाठी आपलं हे कास पठार हे जगप्रसिद्ध आहे. आणि हे जगप्रसिद्ध होण्यामागचं अजून एक कारण आहे, सन 2012मध्ये युनेस्कोनं या कास पठाराची नोंद ही जागतिक वारसा स्थळ म्हणून केलेली आहे. म्हणजे नॅशनल हेरिटेज म्हणून हे आपलं कास पठार युनेस्कोमध्ये रजिस्टर झालेलं आहे.
UNESCOमध्ये आपलं कास पठार हे लिस्ट झाले ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, पण तेवढंच आपल्याला एका गोष्टीचा विचार केला पाहिजे. रेड डेटा बुकमध्ये आपल्या कास पठारावरच्या वनस्पती देखील सामील झालेत. कास पठार म्हणजे निसर्गाचं एक अद्भुत असं देणं आहे आणि माझं एक तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही कास पठारावरती पहिल्यांदा येणार असाल किंवा खूप लांबून तुम्ही हे कास पठार बघण्यासाठी येताय, तर तुम्ही इथं एक गाईड हा सोबत घेऊनच तुम्ही संपूर्ण भ्रमंती करा. खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं इथं तुम्हाला बघायला मिळतात, शिवाय वनस्पती देखील आहेत, पण इथली जी जैवविविधता आहे या सगळ्याची तुम्हाला माहिती इथला गाईड हे उत्तम प्रकारे सांगू शकेल आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कास हे खास नेमकं का आहे ते. तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कास पठारावर जाताना पास हा कॅरी करूनच जावा. अजून एक गोष्ट सांगायची राहिली जी की व्हेरी इम्पॉर्टंट आहे. कास पठारावरती जायच्या वेळेला तुम्ही ऑनलाईन पासचा स्क्रीनशॉट जर दाखवला तर तो इथं घेत नाहीत, तुम्हाला हार्ड कॉपीच लागेल. तर हार्ड कॉपी देखील तुम्ही तुमच्या प्रवासात कॅरी करा आणि कास पठारावरती जाऊन तिथल्या निसर्गाचा आनंद लुटा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.